Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. त्यांनी त्यांचा हा हा हे असेच आहेत. अरे बाबा, हे दलित लोकांना असंच करतात. त्यांच्याकडे काही प्रेम वगैरे नाही, फक्त वोट बँक म्हणून वापरतात. दलितांना पण आणि मुस्लिम लोकांना पण फक्त vote bank, vote bank. Vote मिळाला की तुम कहा के हम कहा के. आणि म्हणून तुम्ही जे विनोद बनकर, संजय राऊत आणि त्यांचं काही नाव कशाला घेऊ, आणि खैरे होते, यांनी तुम्हाला स्टेजवरून खाली उतरलं. हा दलितांचा अपमान करणारे हे लोक आहेत. आणि म्हणून दलित बांधवांना देखील मी विनंती करतो, यावेळेस तुम्ही महायुतीला प्रचंड मताधिक्याने विजयी करा आणि पुढचे 25 वर्ष या देशाचा विकास, या ठिकाणी या देशाची प्रगती करणाऱ्यांच्या हातात देशाची सत्ता द्या, एवढीच विनंती आपल्याला करतो.